काँग्रेसकडून कोल्हापूरचे खासदार शाहू महाराज छत्रपतींचा अपमान, भाजपचा आरोप. दिल्लीत राहुल गांधी, प्रियंका गांधी खुर्चीवर बसून शाहू महाराज छत्रपती मात्र उभे. खासदार शपथविधी वेळच्या फोटोंमुळे राजकारण तापलं. भाजपच्या विधिमंडळ पक्षनेतेपदी फडणवीसांचं नाव निश्चित. उद्याच्या भाजप आमदारांच्या बैठकीत अधिकृत घोषणा होणार. तर पाच डिसेंबरला संध्याकाळी पाच वाजता फडणवीस घेणार मुख्यमंत्रीपदाची शपथ. शपथविधी आधी फडणवीसांच्या सागर बंगल्यावर नेत्यांची भाऊगर्दी. मंत्रिपदासाठी जोरदार लॉबिंग. कुणाकुणाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडणार, राज्याचं लक्ष. मंत्रिपदांसंदर्भात महायुतीचा फॉर्म्युला आज निश्चित होण्याची शक्यता. भाजपला एकवीस, शिंदेच्या शिवसेनेला बारा तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला अकरा मंत्रिपदं मिळण्याची शक्यता. अजितदादांना सोबत घेतलं नसतं तर शिवसेनेला शंभर जागा मिळाल्या असत्या, शिवसेना आमदार गुलाबराव पाटलांचं वक्तव्य. तर गुलाबरावांनी नावाप्रमाणे गुलाबराव राहावं, जुलाबराव होऊ नये, अमोल मिटकरींचा टोला. महत्त्वाच्या ज्योतिर्लिंगांपैकी एक मी, काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंचं वादग्रस्त वक्तव्य. तर हिंदुत्ववाद्यांना मुस्लिमांच्या धर्मस्थळांमध्येच शिवलिंग का दिसतात, खरगेंचा भाजपला सवाल. ऊस दराची कोंडी फोडण्यासाठी कोल्हापुरात स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक. राजाराम कारखान्याला देणार निवेदन. ऊसाला योग्य दर न मिळाल्यास आंदोलनाचाही इशारा. उपनगरीय रेल्वे मार्गावर मागील दहा महिन्यात विविध अपघातात दोन हजार तीनशे अडतीस प्रवाशांचा मृत्यू तर एक हजार दोनशे अकरा प्रवासी जखमी झाल्याची माहिती.